नमस्कार बाळासाहेबजी शिरतर साहेब.
नमस्कार साहेब.
काल जो पारनेर तालुक्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तुम्ही लोककला महोत्सव संदर्भात जो मोठा एवढा भव्यदिव्य अशा पद्धतीचा कार्यक्रम कलावंतांच्या माध्यमातून, सर्व समाजकार्याच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी राबवला, त्या संदर्भात काय सांगाल?
शाहीर, मला कलावंतांची फार आवड आहे आणि कलावंताला न्याय देण्यासाठी आज मी महाराष्ट्रभर हिंडत असताना जे कलावंतांना एक अन्याय होतो किंवा कलाकारांची दशा दिशा फार अवघड आहे, त्यासाठी कलाकारांना जे आपल्या ग्रामीण भागामध्ये कलाकारांची उंची वाढवण्यासाठी आपण हा कार्यक्रम नियोजित केला होता.
हा मनामध्ये संकल्प कसा निर्माण झाला?
तुम्हाला सांगितलं सर, मी आता मला कलेची फार मोठी आवड आहे. एक कलाचा मी साथा माणूस आहे आणि कलेची मला आदर असल्यामुळं कुठेतरी ग्रामीण भागामध्ये आपला ग्रामीण भागचा कलाकार उंची वाढवण्यासाठी आज आपण पाहतो बाहेरमध्ये जो कलाकार आपण टीव्हीला बघत असाल किंवा युट्यूबच्या माध्यमातून बघतो, ते आपल्या ग्रामीण भागात फार मोठे कलाकार आहे, पण त्यांची उंची तिथपर्यंत जात नाही. त्यासाठी आपल्या ग्रामीण भागामध्ये कुठेतरी एक कलाउत्सव उभा केला तर बुवा ग्रामीण कलावंताला न्याय मिळण्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला.
साधारणतः कार्यक्रमाचं काल स्वरूप कशा पद्धतीचं झालं?
अत्यंत शाहीर लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. माझ्या छोट्याशा गावामध्ये आता महाराष्ट्राचा चांगला चांगला कलावंत.
सावरगाव गावामध्ये अनेक लोक कलावंत त्या ठिकाणी काल आले, वेगवेगळ्या लोककला प्रकारातील.
त्यामध्ये शाहीर कलगीतुराच्या स्पर्धा झाल्या, काय आणि भारूड तिथं सादरीकरण केलं गेलं किंवा सनईवाल्यांनी किंवा अनेक क्षेत्रातील वाजंत्री मंडळ आणि खरोखर वाजंत्री मंडळाने मोठी उपस्थित दाखवली.
वाजंत्री मंडळ. शाहिरी पवाडेवाले सुद्धा आले.
शाहिरी पवाडेवाले सर्व, त्यामध्ये वाघे असतील, मुरळे असतील, सर्व क्षेत्रातील कलावंत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सादर
काही तुम्ही मोजके पुरस्कार सुद्धा त्या ठिकाणी दिले. कुठल्या कुठल्या पद्धतीच्या कार्याला त्या ठिकाणी आपण पुरस्कार दिले?
त्यामध्ये आपण चांगले बुवा एक तमाशा क्षेत्रातील उत्कृष्ट बुवा एक तमासगीर असन जीवन पुरस्कार दिलेले काही पत्र हे पुरस्कार आहे. त्यामध्ये एक आदर्श शायरी असा पुरस्कार दिला गेला. किंवा काही वेळेस असं होतं शाहीर, एखाद्या जो वाघे असन किंवा मुरळी असन, त्यांनी आतापर्यंत जीवनामध्ये अनेक कार्यक्रम केले, पण त्या ठिकाणी त्याला पुरस्कार भेटला नाही.
सन्मानित करले.
त्यामुळे आपण त्या ठिकाणी ग्रामीण भागाचे असल्यामुळे एक त्या ठिकाणी एक उत्कृष्ट असं गायिका म्हणून त्याला आपण पुरस्कार दिला.
काल तुमची जी काही संघटना आहे, त्याच्या संघटनेमध्ये तुमची कार्याध्यक्षपदी निवड गेली, त्याबद्दल काय भावना सांगाल?
साहेब, मी
प्रथमतः त्या संघटनेचं नाव काय?
लोककलावंत विचार मंच महाराष्ट्र राज्य या संस्थेने मला महाराष्ट्राचं कार्याध्यक्षपद म्हणून निवड केली.
हो, संस्थेचे संस्थापक
अध्यक्ष श्री देवेंद्रजी सरोजे साहेबांच्या माध्यमातून काल माहिती निवड हा, निवड झाली माझी काल.
गवनेरजी सरोजे साहेब. अभिनंदन त्याबद्दल तुमचं. एवढा मोठा सगळा अट्टाहास साहेब तुम्ही केला, यासाठी जो खर्च मोठ्या प्रमाणात खर्च झाला, कारण कार्यक्रम करणं एवढं सोपं नसतं, त्यासाठी खर्च सुद्धा त्या ठिकाणी येत असतो, त्याची उपलब्धता कशा पद्धतीची झाली?
सर, माझा मित्र परिवार आहे, तो मित्रपरिवारांनी बुवा कोण्या अन्नदानासाठी मदत केली, कोणा ट्रॉफी सौजन्य दिली किंवा कोणा जो लागणारा मंडप असेल, सर्व जेवणापासून तर फार बिसलरीपर्यंत जे माझा मित्रपरिवार आहे, कोण फटाकड्यासाठी असेल, कोण डीजेसाठी असेल, सर्व माझा मित्रपरिवार जुन्नर पारनेर तालुक्यामध्ये फार मोठा मित्रपरिवार आहे.
मोठी वजीरमठ तुम्ही बांधली त्या निमित्तानं.
आणि त्यांनी मला सहकार्य केलं. पहिले सर्वप्रथम मी त्या दिलगरदारांचे आभार मानतो.
सरकारला काय आव्हान करा, कलावंताविषयी जर सरकारनं कुठली पावलं उचलली पाहिजे, त्या संदर्भात तुम्ही सरकारकडे काय मागणं मागाल? तुम्ही आज एका लोक कलावंत संघटनेच्या कार्याध्यक्षपदी आहात.
सर, आज कलावंतांसाठी तालुकास्तरीय एखादी भक्तिभवन पाहिजे किंवा आज शाळेच्या मुलांच्या फी असेल त्यांनी माफ करावे किंवा जो आता 5,000 रुपये तर मानधन आहे, कलावंत मानधन, त्याच्यावर ते पण लवकरात लवकर त्यांना मिळण्यासाठी प्रयत्न.
कलावंत मानधन. पण काही भागामध्ये असं होतं, ते कलावंताला जे मानधन मिळतं शासनाचं त्याला उशीर होतो. कलाकारांनी कागदपत्राची पूर्तता करून सुद्धा त्या ठिकाणी त्याला कलावंताला पाहिजे असा न्याय मिळत नाही.
आणि त्यासाठी तर आपण काल कार्यक्रम आयोजित केला होता. आपला हाच उद्देश आहे का तळागाळापर्यंत आपण हा जसं काल आपण त्या ठिकाणी जो काही सन्मान केला किंवा 300 आपण त्या ठिकाणी 300 सन्मानपत्र दिलेले आहे, याचा त्या कलावंताला त्याचा पण निश्चित फायदा होईल आणि उद्याच्या भविष्यामध्ये आपण
शिफारस म्हणून मानधन पत्रक त्या ठिकाणी तुम्ही दिलेलं आहे.
आता माझी पुढील असं धोरण आहे, येत्या 8 दिवसामध्ये जे आता मी माझी सुरुवात पारनेर तालुक्यातून करणार आहे, मग प्रत्येक गावात जाऊन ज्या कुठे कलावंत आहे त्यांचा जाऊन त्यांची घोंगडी बैठक घेऊन त्यांचा आपण पुढील तालुकास्तरीय एखादी मोर्चा काढण्याचं नियोजन करत आहे.
साहेब, संघटन कुठलीही संस्था काम करत असताना संघटन फार मोठं महत्वाचं आहे. आता आपला महाराष्ट्र ही संतांची भूमी, कलावंतांची भूमी आहे. त्या संदर्भात आता प्रत्येक गावामध्ये जाऊन तुम्हाला ते संघटन बांधणं गरजेचं आहे. मग त्या संघटनामध्ये पदाधिकारी हेवेदावे असतात, कोणाला पद दिलं, कोणाला कोणी नाराज होतात, त्या संदर्भात काय तुमची योजना असेल?
नाही, आपण तर साहेब मी 2012 पासून या म्हणजे समाजसेवेचं काम करतोय. त्यामध्ये तालुकास्तरीय मी अनेक पद भूषवले असतील. आमच्या जे समाजामधील मी आतापर्यंत शाखा अध्यक्षापासून तर आता सरचिटणीस म्हणून काम करतोय. तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष असेल किंवा 12 बळी संघटनेचं मी तालुका अध्यक्ष काम करतोय. त्यानंतर पतसंस्थेमध्ये 25 वर्ष मी डायरेक्टर म्हणून काम केलेले आहे. माझे मिसेस ग्रामपंचायतला होती, आता मी तंटामुक्तीवरती गावात काम करतोय. किंवा असं का अनेक पक्षांनी मला पद दिले असतील. काही काळ मी राष्ट्रवादीचा सरचिटणीस होतो, भाजप पक्षात मी काम केलेले आहे, सर्व पक्षात मी अनेक म्हणजे क्षेत्रात काम केले, त्यामुळे मला दांडगा अनुभव आहे.
आझाद क्षेत्र व्यक्तिमत्व.
आणि माझं साहेब प्रशासनात सुद्धा माझा चांगला संपर्क असल्यामुळं निश्चितपैकी कलावंतांना मी चांगला न्याय देऊ शकतो.
न्याय ताबडतोब मिळतो. साहेब, धन्यवाद. आपण SN news या स्टुडिओमध्ये आलात, आपल्या भावना व्यक्त केल्यात, मनापासून आपले आभार.
धन्यवाद. कुठे काय उस्ताद चुकलं असलं तर आपण.